छोट्या मुलांसोबत बोलत असाल तर ही वाक्य नक्कीच तुमच्यासाठी उपयुक्त ठरतील. What is your name? तुझं नाव काय आहे? How old are you? तुझं वय किती आहे? Where do you live? तू कुठे राहतोस किंवा कुठे राहतेस? Do you like playing? तुला खेळायला आवडतं का? Come here, इकडे ये. Sit down, खाली बस. Stand up, उभे राहा. Do you want water? तुला पाणी हवं आहे का? Eat your food, जेवण कर. Let's go to the park. चल आपण बागेत जाऊया. Do your homework. तुझा गृहपाठ पूर्ण कर. Good job, छान केलंस. Please be quiet. कृपया शांत राहा. It's time to sleep. झोपायची वेळ झाली आहे. Wash your hands. तुझे हात धुवा. Are you feeling okay? तुला ठीक वाटतंय का? Don't be afraid. घाबरू नकोस. Let's read a book. चल आपण पुस्तक वाचू. Can you help me? तू मला मदत करू शकतोस का? It's time to go home. आता घरी जाण्याची वेळ आहे. मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. परत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.